पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा पंतप्रधान पदाचा तिसरा कालखंड सुरू झाला आणि त्याच्यातला एक वर्ष संपलेलं आहे, ज्याला आम्ही विकसित भारताचा अमृतकाल अशा प्रकारचं नामकरण केलेलं आहे. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष अशा प्रकारची चर्चा आणि जनसामान्याला माहिती देण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की दोन हजार चौदा साली ज्याला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान झाले, त्यावेळेला देशामध्ये तंत्रज्ञान इतकं विकसित नव्हतं. आज क्षणाक्षणाला तंत्रज्ञानाचा विकास हा गतीने वाढत आहे. हे निश्चितपणे खरं आहे की भारतीय जनता पक्षाचं हे जे देशाला सामर्थ्यवान बनवण्याची भूमिका आहे, पहिला देश, नंतर पक्ष, नंतर मी स्वतः, ही आमची पक्षाची कायमची भूमिका राहिलेली आहे. परंतु ही संपूर्ण रचना ही संघ परिवाराच्या विचारातूनच रचली गेलेली आहे, हे कोणी नाकारण्यात अर्थ नाही. आणि म्हणून सामर्थ्यवान देश हा निर्माण व्हावा. सामर्थ्यवान देश म्हणजे की त्या देशाची दहशत लोकांना वाटावी असं नाही, किंबहुना टू बी डेव्हलप कंट्री म्हणजे विकसनशील देश आणि टोटली डेव्हलप कंट्री म्हणजे विकास झालेला देश, अशा स्थितीमध्ये भारत साधारण पंचवीस वर्षापूर्वी टू बी डेव्हलप कंट्रीमध्ये त्याचा समावेश व्हायचा आणि आपल्याला सुद्धा काही काही लोक टपल्या मारण्याचं काम करत होते. टपल्या म्हणजे समजतं मी काय बोलतो, पण आज माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली पाच वर्षामध्ये एकूण रचनात्मक त्या ठिकाणी गुंफण झाली, ज्यामध्ये प्रत्येक ना-, नागरिक निर्भय झाला पाहिजे. कोणाच्या मनात काय असो, पण मोदीजींच्या मनामध्ये विश्वची माझे घर ही जी संत ज्ञानेश्वराची उक्ती आहे, त्या उक्तीप्रमाणे सगळ्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे. त्यामध्ये धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन, किंबहुना मी तर म्हणतो पक्षाच्या पलीकडे जाऊन प्रत्येकाला आपलं जीवन जगता आलं पाहिजे. आणि माने, माननीय नरेंद्रजी मोदी त्यांच्या नजरेसमोर तीच गोष्ट ठेवतायत. अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत नागरिक निर्भय होत नाही, आपलं स्वतःचं मत व्यक्त करू शकत नाही, तोपर्यंत त्याच्या जीवनाला काही अर्थ नाही. जीवन, मी नेहमी म्हणतो की बालपण, तारुण्य, प्रौढत्व, ज्येष्ठत्व आणि जीवनाचा निरोप प्रत्येकाला घ्यावा लागतो, तो राजा असो किंवा रंक असो. परंतु हे जीवन असंच ओसाड एखाद्या शेतासारखं जाता कामा नये. त्याच्यामध्ये योग्य वेळी रोपांची किंवा बियाण्याची पेरणी केली पाहिजे, ती जोपासली पाहिजे आणि त्याची फलं सर्वसामान्य माणसाला अनुरूप घडतील अशा. आपल्याला आठवत असेल, आता ते योग्य की अयोग्य मला माहीत नाही, परंतु तत्कालीन पंतप्रधान राजीवजी गांधींनी म्हटलं होतं की केंद्रामधून आलेला शंभर रुपयाचा भाग असेल तर तो प्रत्यक्षात पंचवीस टक्के सुद्धा लोकांपर्यंत पोहोचत नाही. पण मोदीजींनी आल्यानंतर त्याच्यामध्ये बदलाव घडवला की जे काय द्यायचं असेल तर ते त्यांच्या ते खात्यामध्ये गेले पाहिजे आणि ती सुरुवात झाली. आणि आज गोरगरिबांच्या नावाने निघालेली कुठलीही मदत कुठे रस्त्यात गिलंकृत केलेली जात नाही. आपण साधारणपणे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये म्हणजे आपण असं म्हणूया की एखादा माणूस थकला, भागलाय, निराशाच्या गर्तेत गेलाय, तर त्याला आपण असं त्याला म्हटलं तर stand up India, walking India, running India, flying India. आज फ्लाइंगपेक्षा कितीतरी गतीनं देशाची प्रगती झालेली आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी सर्वांना राहण्याकरता छप्पर पाहिजे.